राव काय झालं ते, ते आले धर दर, धरल दर, मला कोण जातो अस्वस्थ वाटतंय मला रात्रीची झोपित नाही अस्वस्थ वाटतय मी डोळ्याला झडू मागला मी जातो अहो धरल ती मला धरल अहो दादा काय चाललंय असं का भुशात लापलायचा धरेल ना ला ती मला अहो तुमचा भुसा होईल दादा नाही नाही मला ती धरेल हो धरेल मला ती तू बस बापू काय झालं पळालाय हटेल डोंगर झाडी ती ती मागे लागल्या ती म्हणजे कोण कोकेमध्ये यायचा काय मी जातो बाबा मी जातो बाबा ओ दादा इकडे कुठं काय झालं दमले बाबा दमलोय अहो सोन्यासारखं खासदार तुम्ही सोन नाही बाबा बेंटेक्स आहे मी भेंटेक्स दादा इकडे कुठं फाट फाट पर्यंत ती माग लागली हो धरणावर मला धरल मला अरे बाबा लय सोरा तालियां आली बाबा नारूबा हं तुम्ही पण आणि ही दोन कुणाची अरे ही पिल्ली माझीच असा हं नाही निस्त भुक्त्यात जातय की लाईचा जात जातय कोण रिक्षा इकडे कुठं ती माग लागली जायला पाहिजे हा ना धड तर रंगेल समृद्धीचा फड कोण माग लागल्या माग लागल्या कोण माग लागल्या एडी एडी माग लागल्या आमच्या एडी एडी माग लागल्या जायला पाहिजे एडी